बोटावर नऊचा पाढा तयार करणे. आता तुमचे बोटं दाखवा. हां, त्यातलं पहिलं बोट बंद करा. हां, किती आहेत बोटं?
9.
9. लिहा मग तिथं 9. 9 एके 9.
9.
आता दुसरं बोट बंद करा. दुसरं बोट बंद करा. आता बंद असलेल्या बोटाच्या इकडचं बोट किती?
1.
1. आणि बंद असलेल्या बोटाच्या इकडचे बोट?
8.
हां, लिहा मग 1 आणि 8. 9 दुने
18.
आता तिसरं बोट बंद करा. तिसरं बोट बंद केला. मग बोट बंद असलेल्या इकडचे बोट किती?
2.
2. आणि बंद असलेल्या इकडचे बोट?
7.
7. 9 त्रिक 9 त्रिक हां, आता चौथं बोट बंद करा.
27. 27.
केला चौथं बोट बंद. मग बंद असलेल्या बोटाच्या इकडचे बोट किती?
3.
3. आणि बंद असलेल्या तिकडची बोट?
6.
6. मग 9 चौक 9 चौक
36. 36.
आता पाचवं बोट बंद करा. बंद असलेल्या बोटाच्या इकडे किती बोटं आहेत?
4.
4. किती आहेत?
4.
आणि बंद असलेल्या बोटाच्या तिकडची बोटं?
5.
5. नववा पाचा नववा पाचा Very good.
45. 45.
आता सहावं बोट बंद करा. हां, बंद असलेल्या बोटाच्या इकडची बोटं किती?
5.
5. आणि बंद असलेल्या बोटाच्या तिकडची बोटं?
4.
4. 9 सक 54. 9 सक हां, आता सातवं बोट बंद करा.
54.
बंद असलेल्या बोटाच्या इकडचं बोट किती आहेत?
6.
6. आणि बंद असलेल्या बोटाची तिकडची बोटं?
3.
3. नववा सात 63.
63.
नववा सात 63.
63.
आता आठवं बोट बंद करा.
बंद असलेल्या बोटाच्या इकडची बोटं किती?
7.
7. आणि बंद असलेल्या बोटाच्या तिकडची बोटं किती आहेत?
2.
2. 9 8
72.
9 8 72.
72.
Very good. नववं बोट बंद करा. बोट बंद असलेल्या बोटाच्या अलीकडची बोटं किती?
8.
8. किती?
8.
आणि बंद असलेल्या बोटाच्या पलीकडची बोटं किती?
1.
1. मग आठावर एक
81.
आठावर एक नव्वे नव्वे 81.
81. 81.
दहावं बोट बंद करा. बोट बंद असलेल्या इकडची बोटं किती?
9.
9. बंद असलेल्या बोटाच्या पलीकड बोट आहेत का?
नाही.
नाही म्हणजे 0. नाही म्हणजे मग 9 10 9 10 90.
0. 90. 90.
छान.